नमस्कार, मी Vijaya Waman. शिवसेना म्हटलं की ठाकरे हे गेल्या पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळापासून असलेलं समीकरण आता संपुष्टात येणार की काय अशी स्थिती विधानसभेच्या निकालामुळे निर्माण झाली. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत एकोणीसशे नव्वद मध्ये लहान भाऊ म्हणून बेचाळीस जागा जिंकणारा भाजप आता मोठ्या भावाला मागे टाकून एकट्याच्या बळावर बहुमताच्या जवळ पोहोचला. तर बाळासाहेबांचा वारसा सांगणारी उद्धव ठाकरेंची शिवसेना केवळ वीस जागांवर अडकली. मात्र आमचीच मूळ शिवसेना असा दावा करणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तब्बल अठ्ठावन्न जागा मिळाल्या. परंतु कितीही नाही म्हटलं तरी ठाकरेंना वगळून शिवसेनेचा विचार केला जाऊ शकत नाही व नेमकी हीच बाब भाजपला खटकते. त्यामुळेच की काय दोन हजार चौदा सालापासूनच भाजपनं उद्धव ठाकरेंना हळूहळू एकटं पाडायला सुरुवात केली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सर्वच पक्ष स्वबळावर लढले होते. ती उद्धव ठाकरेंबद्दलची भाजपची लिटमस टेस्ट होती. परंतु कितीही केल्या ठाकरे काही संपत नाहीये हे भाजपला कळून चुकलंय. ठाकरेंच्या न संपण्यामागची कारणं नेमकी काय आहेत ते समजून घेऊयात. एक, बाळासाहेबांशी बांधिलकी. व्हिडिओ कॉन्फरन्स रित्या झालेल्या बाळासाहेबांच्या शेवटच्या सभेत त्यांनी उद्धव व आदित्यला सांभाळून घ्या अशी आर्तहाक दिली होती. ठाकरेंबद्दलची बांधिलकी असलेले आजही मोठ्या संख्येचा फॉलोअर्स त्यांच्यासोबत आहे. ठाकरे घराण्याचं एक वेगळं वलय महाराष्ट्रात आणि खास करून मुंबईत बघायला मिळतं. ते वलय हेच उद्धव ठाकरेंसाठी कवच कुंडल आहे. त्याच्याच जोरावर त्यांनी आतापर्यंतचं राजकारण केलंय. गेल्या तीस वर्षांपासून मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आहे. त्यामुळे मुंबईत त्यांचं अस्तित्व भाजप खोडून काढू शकत नाही. दुसरीकडे मुंबई शिवसेनेचं असलेलं महत्त्व तेथील मराठी लोकांचा लोकांना सुद्धा चांगलंच माहिती आहे. एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीत असो किंवा मुंबईतील बॉम्बस्फोटात शिवसेना नेहमीच सामान्यांसाठी धावून आल्याचं अनेकांनी पाहिलंय. त्यामुळे किमान मुंबईत तरी ठाकरेंना पराभूत करणं शक्य नसल्याचं वारंवार सिद्ध झालंय. दुसरं कारण म्हणजे ठाकरेच महाविकास आघाडीत मोठा भाऊ आहे. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना काँग्रेस व राष्ट्रवादीच्या तुलनेत कमी यश मिळालं होतं. लढवलेल्या बावीस जागांपैकी त्यांना नऊ खासदार निवडून आणता आले, तर तुलनेत काँग्रेस व शरद पवार गटाने आपला चांगला स्ट्राईक रेट ठेवला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना जागा पदरी पाडून घेण्यासाठी कस लावावा लागला होता. मात्र विधानसभा निकालात ठाकरेंची शिवसेना महाविकास आघाडीत एक नंबरवर ठरली आहे. ठाकरेंनी महाविकास आघाडीत सर्वाधिक वीस जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस सोळा तर शरद पवार गटाने अवघ्या दहा जागा जिंकल्या. त्यामुळे भाजपच्या एवढ्या लाटेतही ठाकरेंनी वीस जागांवर बाजी मारत आपले वेगळेपण सिद्ध केलं. त्यामुळे पराभूत होऊनही ठाकरेंच्या वीस जागी विजयाची चर्चा जास्त होते. त्यामुळे ठाकरेंना कितीही लाट किंवा सुनामी आल्या तरी सुद्धा संपवणं कठीण असल्याचं म्हटलं जातं. तीन, मुंबईत वर्चस्व सिद्ध. विधानसभा निवडणुकीत मुंबईत भाजपनं सर्वाधिक आमदार निवडून आणले असले तरी त्याच्या खालोखाल ठाकरेंच्या शिवसेनेला यश मिळाल्याचं दिसून आलंय.
ठाकरेंनी मुंबईत लढवलेल्या बावीस जागांपैकी दहा ठिकाणी आपले आमदार निवडून आणलेत. भायखळात मनोज जामसुतकर, शिवडीत अजय चौधरी, वरळीत आदित्य ठाकरे, माहीममध्ये महेश सावंत, जोगेश्वरी पूर्वमध्ये अनंत नर, दिंडोशी सुनील प्रभू, वर्सोवात हारून खान, कलिना येथे संजय पोतनीस, वांद्रे पूर्वात वरुण सरदेसाई, विक्रोळी सुनील राऊत यांनी मुंबई राखण्यात ठाकरेंना मदत केली आहे. त्यामुळे या विजयामुळे ठाकरेंवर आणि मुंबईवर दोन्हींवरही जे आहे ते ठाकरेंचं मुंबईमध्ये वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मुद्दा नंबर चार, माहीमच्या विजयाने उमटलेला ठसा. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी तसेच ठाकरेंच्या शिवसेनेचा पूर्णपणे पराभव झाला असला तरी एक विजय हा संपूर्ण पराभवावर मलमाचं काम करतोय. तो विजय म्हणजे माहीम विधानसभा मतदारसंघाचा. या मतदारसंघाचं विशेष महत्त्व म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे या ठिकाणी उमेदवार होते, तर दुसरीकडे शिंदे गटाचे स्टँडिंग आमदार सदा सरवणकर उभे होते. सर्वात आव्हानात्मक म्हणजे या ठिकाणी भाजपनं अमित ठाकरेंना पाठिंबा दिला होता. अशा वेळी ठाकरेंच्या शिवसेनेला आपला हा पारंपरिक गड राखणं कठीण मानलं जात होतं, परंतु तरी देखील ठाकरेंच्या महेश सावंत यांनी आपला विजय खेचून आणत हा ठाकरेंचा गड असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. या विजयामुळे नक्कीच ठाकरेंचा आत्मविश्वास दुणावला असणार या शंका नाहीये. दुसरीकडे मुंबईतील पारंपरिक मराठी मतं आपलीच असल्याचं ठाकरेंनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. एकंदरीत जर ओव्हरऑल सगळंच कॅल्क्युलेशन जर लावायचं ठरलं तर कितीही लोक म्हणत असले ठाकरे संपले, पण ठाकरेंनी या वीस जागा ज्या निवडून आणल्यात त्याच जागा एक एक जागा दहा जागांच्या बराबरीची होती असंही म्हटलं जातंय. त्यामुळे ठाकरेंनी जिंकलेल्या या वीस जागा भाजपची झोप उडवणारी ठरते आणि संपले संपले म्हणत असले तरी सुद्धा ठाकरेंचा कमबॅक हा आता महानगरपालिकेत खतरनाक होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.